नमस्कार मंडळी, मी भारती, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मस्त खुसखुशीत आणि गोड अशी शंकरपाळी करणार आहोत आपण. त्यासाठी साहित्य काढलेले आहे ते पाहणार आहोत. एक वाटी साखर आहे आणि एकच वाटी तूप आणि त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत. एक किलोचं प्रमाण आहे, काहीच कमी जास्त नाही, बरोबर होते सगळं सामान व्यवस्थित आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी पाणी, एक वाटी तूप आणि एकच वाटी साखर घेतलेली आहे. साखर आपण कमी जास्त करू शकतो. साहित्य वाढले तर तूप ते सॉरी तूप, पाणी आणि साखर पण वाढू शकते. एक किलोच प्रमाण आहे. चला मग आपल्याला याचा पाक वगैरे काहीच करणार नाही, फक्त गरम करणार आहोत आपण पाणी साखर वितळेपर्यंत. त्या त्यासोबतच आपण तूप टाकणार, कारण की साखरेचा पाक तयार होणार नाही. तर ते पाक तयार झाला तर मग शंकरपाळे एकदम कडक होतील आणि ते आता दाताखाली कुडुम कुडुम आवाज येईल. त्यासाठी आपल्याला फक्त गरम करणार आहे. बघू शकता आपण बोट जाईल एवढेच गरम केलेले आहे. साखर वितळून गेलेली आहे तुपासोबतच, तूप पण छान वितळून घेतलेले आहे. आणि मी म पाच वाट्या काय म्हणतात एक किलोचं प्रमाण आहे, पाच वाटी भरलेलं आहे पीठ. मी मोठ्या वाटीत मोजून तुम्हाला दाखवत आहे. थोडेसे मीठ, इलायची पावडर आणि पीठ. गोड पदार्थ म्हटलं का चिमूटभर मीठ पाहिजेच. त्यासाठी आता पीठ सर्व टाकून घेतलेले आहे मी थोडे थोडे करून. आता चमच्या सहाय्याने पाणी टाकून घेणार आहे गरम केलेले. आपण काही दूध वगैरे वापरले नाही, बघू शकता. थोडे थोडे करून मी संपूर्ण पाणी मला लागलेले आहे. आणि हा पीठ जास्त पोळीसारखं तिमून वगैरे काहीच नाही, एकदम असं ओबडधोबडच आहे आणि जास्त कडक पण नाही आणि जास्त मऊसूत पण नाही. जास्त बघू शकता तुम्ही किती पापुद्रे दिसत आहे आणि जास्त कडक पण नाही आणि सॉफ्ट पण नाही. आणि अशी चोळून वगैरे जास्त पीठ मळायची गरज नाही आहे. आपल्याला जशी जशी पाणी लागेल त्याप्रमाणे मी पाणी टाकून घेतले, सर्व पाणी संपलेले आहे. चला आता थोडा थोडा गोळा तोडून आपण शंकरपाळे करण्यास घेणार आहोत. ओबडधोबडच पीठ आहे, बघू शकता आपण. काही तेलकट नाही, तुपकट नाही, खूप छान झालेले आहे आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे, बघू शकता. थोडी लाटून घेतलेली आहे, थोडी जाडसरच लाटायची, जास्त बारीक पण नाही. बघू शकता आपण हाताच्या साहाय्यावर तुम्हाला दाखवत आहे मी. आता बाजूची साईडची कडा आपण कापून घेणार आहोत. चारही बाजूना आपल्याला ठेवायचे असले तर ठेवू शकता, काही नाही तळण्याच्या साथ जातात ते तळण्यात. काढून घेतलेले नाही. आपल्याला जो आकार आवडेल समोसा आकाराचा किंवा चौकोन आकाराचे आपण शंकरपाळे कापणार आहोत, जो आपल्याला आव आवडेल तो. बघू शकता एक एक इंचाची शंकरपाळी मी कापलेली आहे मस्तपैकी.
थोडी जाडसर ठेवलेली आहे. फिरकीच्या सहाय्यानं किंवा कटरच्या सहाय्यानं आपण कापू शकतो. मी चाकूने कापलेले आहे. तेलचं टेम्परेचर पाहणार आहोत. तेल पण मस्तपैकी तापलेले आहे, जास्त कडकडीत पण नाही आहे तेल. आपण एकच टाकून पाहिलेलं आहे शंकरपाळे. आता थोडं थोडं झाराच्या सहाय्यानं टाकणार आहोत. आधी मोठ्या गॅसवर आहे, मोठी बघू शकता तुम्ही किती मस्त त्याचे लेअर सुटलेले आहे, तरी कच्चे आहे अजून. डबल फुगलेले आहे. आता आपण चालणीत आणि शंकरपाळ्याचे कसं असतं, तळण्या झाले तरी त्याची प्रोसेस चालू असते तळण्याची. थोडे गोल्डन ब्राऊन झाले का आपण काढून घेतलेले आहे. लाईट चालली गेलेली आहे म्हणून थोडा अंधार वाटतोय. बघू शकता किती खुसखुशीत आहे. धन्यवाद.